श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. ध्यानमूलं गुरोमूर्ती, पूजामूलं गुरोपदं, मंत्रमूलं गुरोर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे पंचावन्नाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण चतुर्दशी, बुधवार, दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील तारीख दोन जुलै एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या मुखातून निघालेल्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे व शंकांचे निरसन करताना परमपूज्य गुरुदेव आपल्या प्रासादिक वाणीतून सांगत आहेत. प्रश्न आहे, उपासना करायची म्हणजे नेमके काय करायचे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की उपासना करायची म्हणजे तप करायचे, साधना करायची. तुम्ही ज्या मंत्रांचा जप करीत आहात किंवा तुम्ही ज्या मंत्रांचा जप करीत असाल त्यात सातत्य हवे, खंड नको. तुम्ही तुमच्या मर्जीने देवाच्या प्राप्तीसाठी रोज करायची जी साधना निश्चित केली असेल, मग ती ध्यानधारणा असो किंवा रोजचे पाठाचे वाचन असो किंवा मंत्र जप पठण असो, जे असेल ते नियमित करीत जा, त्यात खंड नको. आज काय आळस आला, आज काय काल रात्रीच्या जागरणामुळे उठू शकलो नाही, आज काय कंटाळा आला, उद्या बघू, असे काही नको. तुम्ही स्वतःहून जी उपासना नक्की केली असेल ती झालीच पाहिजे, त्यात कधीही खंड नको. हे अखंडत्व टिकवणे ही सारी उपासना होय. भारतात अनेक पंथ व अनेक जाती आहेत. प्रत्येकाचे गुरु निराळे व प्रत्येकाचे मार्ग निराळे आहेत. अनेकांकडे जाऊ नका. कोणत्याही एका योग्य गुरूंचे मार्गदर्शन घ्या, त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा, त्याप्रमाणे आचरण करा व आपल्या जीवनाचा मार्ग निश्चित करा.
उपासना सांगण्याचा अधिकार गुरूंना असावा लागतो. हा अधिकार उपासने परत्वे निरनिराळा असतो. त्या गुरूंनी काय प्राप्त केलेले आहे त्यावर ते अवलंबून असते. कोणाचे अधिकार काय असतात हे बाहेरून ओळखता येत नाहीत. एकदा एक कथा कीर्तनकार नगरला आले. ते चांगले भाषणही करीत. गावात त्यांनी फार चांगले भाषण दिले. कथा व कीर्तनही केले. आपल्या एका भक्ताने त्यांना सुचवले की नगरला महाराज आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने अनेकांचे जीवन सुधारले आहे, उज्ज्वल झाले आहे. आता तुम्ही नगरला आलाच आहात, एकदा त्यांची भेट घ्या. त्यांनी ही गोष्ट व्यवस्थित लक्षात घेतली नाही व हेटाळणीच्या स्वरूपात उत्तर दिले की जमलं तर जाऊ, व पुन्हा मित्रांसोबत गप्पा मारीत बसले. देवानी ह्या गोष्टीची दखल घेतली. देव फार विचित्र आहे. जो कोणी आमची हेटाळणी करील, आम्हाला अपशब्द बोलेल, त्याची सर्व नोंद तो ठेवतो व जेव्हा बोलणाऱ्याचे पुण्य संपेल तेव्हा अतिकडक शिक्षेला सुरुवात करतो. हे गृहस्थ प्रपंचवाईक होते. बोलताना ते सहज बोलून गेले, परंतु त्याचे फार गंभीर परिणाम भोगावे लागले. त्यांना इतकी कडक शिक्षा झाली की ते जीवनातून उठले. प्रपंचवाईक मनुष्य एकदा नासला गेला की समाजातील त्याचे स्थान जाते व समाजातील स्थान गेल्यानंतर कितीही प्रयत्न केला तरी पूर्ववत समाजात स्थान मिळत नाही. म्हणून कधीही कोणत्याही गुरूंबद्दल अपशब्द बोलू नका, हेटाळणी तर करूच नका. तुम्ही जीवनात कोणतीही उपासना नक्की करा, त्यामुळे तुमच्या जीवनाला योग्य दिशा मिळेल व तुमचे जीवन उंचावेल. पुढील प्रश्न आहे, दुःख कोणाजवळ व्यक्त करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सुख कोणाजवळही व्यक्त केले तरी चालते, परंतु दुःखाचे तसे नाही. दुःख कोणाजवळही व्यक्त करता येत नाही, त्याला मर्यादा पडतात. झालेला आनंद गाढवापुढेही व्यक्त केला तरी चालतो, पण दुःख कोणा अयोग्य व्यक्तीजवळ व्यक्त करता येत नाही. जी व्यक्ती दुःख परिहार करू शकेल अशांच्या पुढेच दुःख व्यक्त केले असता ते हलके होते. दुःख ऐकून घेणाऱ्या व्यक्तीने दुःख शांतपणे ऐकून त्याला धीर दिला पाहिजे. ऐकून घेणारी व्यक्ती पोक्त, धीरगंभीर व अधिकारी असली पाहिजे. त्या व्यक्तीला आलेल्या दुःखी माणसाला मार्गदर्शन करता आले पाहिजे. दुःख इतर सामान्य माणसांजवळ बोलू नये असा साधा नियम आहे. काही लोक कोणाजवळही दुःख बोलतात, अशाने दुःख कमी होत नाही, उलट मनाला क्लेश होतात व ते वाढतात.
सामान्य माणसांची क्षमता कमी असते, ते दुःख कमी करू शकत नाहीत. उलट भलत्या शंका कुशंका काढून दुःख वाढवितात व त्यातून बाहेर निघण्यासाठी तांत्रिक मांत्रिक मार्गाचा अवलंब करावयास सांगतात. त्यामुळे मनुष्य दुःखातून बाहेर निघण्याऐवजी अधिकाधिक गुरफटला जातो. समाजात स्त्रीवर्गाला दुःख सहन करण्याची शक्ती नाही. मनात दुःख दाबून ठेवून खोल विचार करण्याची पात्रता त्यांच्यात नसते, म्हणून त्यांच्या डोळ्यातून ताबडतोब अश्रुधारा वाहतात. स्त्रियांचे वय जसजसे वाढत जाते तसतसे सहन करण्याची त्यांची शक्ती कमी होते. म्हाताऱ्या बायका कोणाजवळही स्वतःचे दुःख व्यक्त करताना मी पाहतो. ही सामान्य माणसे दुःख कमी करू शकत नाहीत, परंतु दुःख दूर करण्याचा विचित्र सल्ला देतात. तसे ऐकण्याने व त्या अनुषंगाने वागण्याने मनुष्य त्यातच अडकून पडतो, परंतु बाहेर मात्र निघत नाही. तेव्हा दुःख व्यक्त करताना फक्त अधिकारी पुरुषासमोरच ते व्यक्त करावे ही काळजी घ्या. पुष्कळ लोक रामायण व महाभारतातील चुका काढतात, हे योग्य आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की रामायण व महाभारत हे दोन्ही ग्रंथ म्हणजे महाकाव्य अजरामर आहेत व ते दोन्ही दृष्ट्या पुरुषांनी लिहिलेले आहेत. दृष्टा म्हणजे त्रिकालज्ञान असलेली व्यक्ती होय. त्यांच्या चुका काढण्याचा तुम्हाला अधिकार काय? दुसरा एक सामान्य नियम आहे की थोरा मोठ्यांच्या चुका काढू नयेत. त्यांनी जे सांगितलेले असेल त्याचा नीट अभ्यास करावा, म्हणजे तुमच्यात विनय येईल. तुमच्यात विनय येणे महत्त्वाचे आहे. राजा किंवा राणी जर चुकले तर त्यांच्या चुका दाखवण्याचे काम राजगुरू व ऋषीमुनींचे आहे, कारण राजाच्या चुकीच्या निर्णयाचा परिणाम सर्व प्रजेवर होणारा असतो. राजा किंवा राणीने कोणत्या परिस्थितीत निर्णय घेतलेला असतो हे सर्व त्यावेळच्या परिस्थितीवर अवलंबून असते व त्यावेळी त्याने घेतलेला निर्णय हा योग्यच असतो. तुम्हाला येथे बसून हे कसे कळणार? तेव्हा थोड्या मोठ्यांच्या चुका दाखवण्यापेक्षा त्यात काय काय दाखवले आहे याचा अभ्यास करावा व किती चांगले गुण घेता येतील याचा विचार करावा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकण श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.